ब्रेकिंग न्यूज आहे भाजपच्या गोटातून. लोकसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर भाजपानं आपल्या प्रचारात बदल केल्याची माहिती सूत्रांनी दिली. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून नव्या रणनीतीचा अवलंब करण्यात येणार असून टूल किट हा त्यातला कळीचा शब्द असणार आहे. केंद्रीय नेत्यांच्या प्रचाराच्या मैदानात उतरण्यासह इतर अनेक नव्या मुद्द्यांचा समावेश या नव्या रणनीतीमध्ये करण्यात येणार आहे. तब्बल पंचेचाळीस हजार कार्यकर्त्यांचं जाळं विणून त्या माध्यमातून विधानसभा निवडणूक जिंकण्याचा चंग जणू भाजपनं बांधला. या संदर्भात उद्या mumbai मध्ये प्रभारींसह राज्यातल्या नेत्यांची महत्त्वाची बैठक होणार आहे. आणि या सगळ्या नव्या रणनीती संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, खरं तर एक नवी रणनीती भाजपकडून आखली जाते, टूलकिट ही एक नवी संकल्पना वापरली जाते, काय अधिकची माहिती?
लोकसभेतल्या पराभवानंतर maharashtra मध्ये भाजपला खूप मोठा एक तगडा झटका मिळाला होता. या पार्श्वभूमीवरती लोकसभेच्या निकालातून शहाणं होऊन भाजप आता कुठेतरी संघटनात्मक पातळीवर खऱ्या अर्थानं बदल करत आहे आणि त्याच जुन्या जुन्या पद्धतीच्या प्रचाराच्या होत्या त्या बदलून नवी रणनीती आणण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जातोय. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पंचेचाळीस हजार कार्यकर्त्यांचं जाळं एक नवीन पॅटर्न भाजपने या माध्यमातून राबवण्याचा प्रयत्न केलाय. दीडशे तीनशे तीनशे अशी एक संरचना, दीडशे कार्यकर्ते नंतर तीनशे कार्यकर्ते अशी एक नवी साखळी तयार करून पंचेचाळीस हजार कार्यकर्त्यांचं जाळं तयार करायचं आणि त्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करायचा. बूथ प्रमुख संकल्पना जी होती त्याला कुठेतरी बाजूला सारून एक नवीन संकल्पना आणण्याचा प्रयत्न केला जातोय. या सगळ्या संदर्भामध्ये मागच्या आठवड्यात नागपुरात एक महत्त्वाची बैठक पार पडली. त्याला काही मंत्री होते, केंद्रीय मंत्री उपस्थित होते, त्यासोबतच दिल्लीतले काही महत्त्वाचे नेते मंडळी या बैठकीत उपस्थित होती. प्रभारी आणि सहप्रभारी यांच्यासह काही महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली होती. याचाच एक दुसरा भाग म्हणून उद्या भाजपच्या प्रदेश मुख्यालयामध्ये दुसरी महत्त्वाची बैठक पार पडते, ज्यामध्ये केंद्रीय नेते असतील किंवा इतर राज्यातील प्रभावशाली नेते असतील त्यांना आतापासूनच maharashtra च्या प्रचारासाठी कशा प्रकारे आणलं जाऊ शकतं, सोशल समीकरण असतील, इतर समीकरण असतील ती कशा प्रकारे बांधली जाऊ शकतात आणि त्या माध्यमातून निवडणूक कशा प्रकारे आपल्याला जिंकता येईल याची एक रणनीती आखली जाते. महत्त्वाचा दुसरा भाग म्हणजे या सगळ्या यंत्रणेमध्ये आता महिलांना देखील महत्त्वाचं स्थान दिलं जाणार आहे. महिलांसाठी विशेष मेळावे आयोजित केले जात आहेत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सामाजिक बांधणी करताना मायक्रो घटक जे खूप लहान लहान छोटे घटक आहेत त्यांना सुद्धा जवळ करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय.
हम्म
mumbai मध्ये ज्या प्रकारे भाजप
नक्कीच ओम, त्यामुळे भाजपच्या या सगळ्या नव्या फॉर्म्युल्याचा त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.